नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे आणि हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे. या अनुषंगाने काही प्रक्रिया सुरू करण्यात आलेल्या आहेत आणि याच संदर्भातील काही महत्त्वाची अशी माहिती update आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, कर्जमाफी नेमकी कोणाची होणार आहे याच्याबद्दल अद्यापही कुठलीही स्पष्टता नाही नाही मित्रांनो. तर कर्जमाफी ही कोणत्या वर्षाच्या थकितेची होणार, चालू क होणार आहे की कर्जाची होणार आहे की फक्त थकबा बाकीदारांचीच होणार आहे, याच्याबद्दल शासनाच्या माध्यमातून अद्यापही कुठलीही स्पष्टता नाही. परंतु शासनाच्या आदेशानुसार बँकांच्या माध्यमातून आता माहिती जमा करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि आपण पाहिलं होतं की शेतकरी संघटनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी मोठी मागणी करण्यात आलेली आहे. परंतु मागणी करत असताना थकीत कर्जदारांना कर्जमाफी देण्याबरोबर दोन हजार पंचवीसमध्ये ज्यांनी नव्याने कर्ज घेतलेले असतील किंवा ज्यांनी कर्ज नवीन जुनी केलेली नसतील किंवा असतील परंतु दोन हजार पंचवीसच्या अतिवृष्टीमुळे ते बाधित झालेले असतील, असे शेतकरीसुद्धा मार्चनंतर थक थकीत झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांचा समावेश करावा अशा प्रकारची मागणी शेतकरी संघटनांनी केलेली आहे. आणि त्याच मागणीच्या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सुद्धा त्यांना सका सकारात्मक असं आश्वासन दिलेलं होतं किंवा या शेतकऱ्यांना देखील कर्जमाफी मिळणं गरजेचं आहे, अशा प्रकारचे उच्चार त्यांच्या माध्यमातून काढण्यात आलेले होते. आणि मित्रांनो, एकंदरीत समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि उच्चस्तरीय समिती आपल्या वेगवेगळ्या माध्यमातून अभ्यास करत आहे, तर अहवाल मागत आहे. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्यांचा अहवाल शासनाला सादर केला जाणार आहे. परंतु हे सर्व होत असताना शासनाच्या माध्यमातून जे काही सहकारी बँक आहेत ह्या सहकारी बँकेकडून थकीत असलेल्या शेतकऱ्यांचे, याचबरोबर जे काही कर्जदार शेतकरी आहेत यांची माहिती गोळा करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि सर्व सहकारी बँकांच्या माध्यमातून त्यांच्या अंतर्गत झालेल्या असलेल्या सोसायटीच्या अंतर्गत कर्ज दिलेल्या शेतकऱ्यांची माहिती गोळा केली जाते. ही माहिती गोळा केले जात असताना शेतकऱ्यांना दिलेली कर्ज, त्यांनी भरलेली कर्ज किंवा थकीत असलेली कर्ज याच्याबद्दलची माहिती शेतकऱ्यांच्या आधार आधार नंबरवर शेतकऱ्याला फार्मर I D, त्या कर्जदार शेतकऱ्यांचा आठ उतारा फार्मर I D असल्यामुळे आठ सात बारा हे कागदपत्र नावापुरती गोळा केली जातील. त्या फार्मर I डीच्या आधारे त्या शेतकऱ्यांच्या सर्व डाटा या ठिकाणी घेतला जाणार आहे. याचप्रमाणे मित्रांनो, त्या शेतकऱ्यांच्या सेव्हिंग अकाउंटचं एक जे काही प्रत असेल ती मागितली जात आहे. शेतकऱ्यांच्या आधारशी लिंक असलेला मोबाईल नंबर या ठिकाणी जमा केला जात आहे. परत एकदा ऐका मित्रांनो, शेतकऱ्यांची farmer I D, Aadhaar card, तुमचा सात बारा आठ हे तुमचा मोबाईल नंबर जे आधार कार्ड नंब लिंक आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी जमा केला जात आहे. आणि जे कर्जदार शेतकरी मयत आहेत त्या मयत शेतकऱ्यांच्या वारसदाराचे प्रम प्रमाणपत्र, त्यांचे कागदपत्र ही सर्व माहिती गोळा केली जात आहे. अद्याप ही कर्जमाफीबद्दल कुठल्याही निश्चित नाही किंवा कुठल्याही प्रकारची तशा सूचना देण्यात आलेल्या नाहीत, परंतु माहिती एकंदरीत गोळा केली जाते. ही एक कर्जमाफीसाठीची पार्श्वभूमी आहे. हे मात्र या ठिकाणी निश्चित झालेलं आहे, कारण यापूर्वीच्या कर्जमाफीचाही काही डाटा शासनाला हवा आहे. बरेच सारे थक थक बाकीदार कर्जदार आहेत ज्यांना पूर्वी योजनेचा लाभ मिळालेला नाही. या सर्व पार्श्वभूमीमध्ये हा डाटा नेमका वापरला कशा कसा जातोय हे माहीत नाही, परंतु हा कर्जमाफीसाठी मात्र निश्चित वापरला जाणार आहे आणि हे नक्की त्यांचे त्याच्यामुळेच आपण जर थक थकबाकीदार असाल किंवा चालू आत्ताचे कर्जदार असाल, आपल्या सोसायटी सोसायटीकडे जे काही मागितलेली कागदपत्र आहे ती कागदपत्रे देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून कर्जमाफीच्या ज्या काही पुढच्या प्रक्रिया असतील त्या प्रक्रिया पार पडत असताना तुम्हाला कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. आणि मित्रांनो, महत्त्वाचं असं म्हणजे काय होतं की बरेच सारे कर्जदार शेतकरी मयत झालेले असतात आणि पुढे त्यांच्या वारसाचे प्रश्न उद्भवतात किंवा ती कर्जमाफीपासून वंचित राहतात. आपण पाहिलं की दोन हजार सतराची कर्जमाफी असेल किंवा दोन हजार एकोणीसची कर्जमाफी असेल, या कर्जमाफीमध्ये बहुतांश जे काही कर्जदार शेतकरी बाकी राहिलेले आहेत ते एक तर सामू सामूहिक जमीन असतील किंवा एकतर मयताचे वारसदार असतील, अशा केसमधले जास्त खातेदार होते. त्यामुळे ही पुढची अशी वेळ येण्याआधीच आपण आपल्या आत्ताच कागदपत्रे तयार ठेवा आणि कागदपत्र जी जी मागितली जातात ती ती का आपल्या सोसा सोसायटीकडे देण्याचा प्रयत्न करा. हे फक्त आता सध्या सुरू आहे ते सहकारी बँकसाठी. आता त्यांच्या व्यतिरिक्त पुन्हा खाजगी बँक असतील, राष्ट्रीयकृत बँक असतील, यांचा डाटा कशा प्रकारे घेतला जातो आहे, त्यांना कशा प्रकारे क कर्ज के म्हणजे क केले जाते किंवा त्यांच्या संदर्भातील काही सूचना दिल्या जातात, हे पुढे पाहण्यासारखं असणार आहे. तर मित्रांनो, तरी आपण सोसायटीचं जर कर्ज घेतलेलं असतील तर ती प्रक्रिया पार पाडण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जर आपण व्हिडिओवर जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला पण नक्की दाबा मित्रांनो. धन्यवाद.